नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वीच अभिनेते अमोल बावडेकर यांना नाटकाच्या सेटवरतीच हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांची आता प्रकृती ठीक आहे आणि आता ते कामालाही लागले आहेत. अशातच आता मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय गायकाला हार्ट अटॅकचा झटका आल्याचं त्यांनी स्वतः एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. तर ते गायक आणि अभिनेते आहेत नंदेश उमप. चालू कार्यक्रमात त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावी लागली. याबाबत त्यांनी स्वतः राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. नंदेश उमप हे प्रसिद्ध शाहीर विठ्ठल उमप यांचे सुपुत्र आहेत. तर या मुलाखतीमध्ये सांगताना ते म्हणाले, मला दोन दिवसाआधी म्हणजे सहा तारखेला पाठीत दुखत होतं आणि नऊ तारखेला मला खूपच प्रचंड दुखायला लागलं. मी एका कार्यक्रमाला जात होतो, तिथे प्रचंड त्रास झाला आणि तो त्रास झाल्यानंतर माझा श्वास जड होत होता. तिथून मला ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आणखी जर अर्धा तास उशीर झाला असता तर काही खरं नसतं, असं ते यावेळी म्हणाले. यावेळी त्यांनी त्यांच्या चाहत्यांना आवाहन देखील केलं आहे, आपण बॉडी चेकअप करणं गरजेचं आहे. यावेळी त्यांनी आईबद्दलचा एक भावनिक किस्साही सांगितला. ते म्हणाले, हे सगळं होण्याआधी माझी आई गेली. माझ्या आईने मला दोन वेळा वाचवलं. मला यावेळी सुद्धा असं वाटलं की माझी आई म्हणाली असेल, तू थांब मी जाते, अशी आठवण नंदेश उमप यांनी यावेळी केली.